तो चोच देतो तो चाराही देतो. आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँक. मुलांना आई वडील नाहीत अशांना आस्था रोटी बँकेचा आधार. यावेळेस आस्था रोटी बँकेचे सर्वे सर्वा विजय छंचुरे सर व त्यांची टीम उपस्थित होते. जेथे कमी तेथे आम्ही, आस्था रोटी बँक. आस्था रोटी बँकेचे सर्वे सर्वा विजय छंचुरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना.
मी विजयकुमार गंगाधर छंचुरे, आस्था फाउंडेशन आस्था फाउंडेशन आस्था रोटी बँक संचलित सोलापुरामध्ये आज अनंत चतुर्दशी आहे. सर्वजण आपापले गणपतीचे मिरवणूक काढत आहेत, पण आस्था रोटी बँक आज असली मिरवणूक काढत आहे की जे दोन अनाथ आश्रम, अनाथ पोर आहेत, त्या पोरांना ना आज अना हबीबा आश्रम येथे आम्ही आज सोडण्यात आलेलं आहे. मग त्यावेळी पूर्ण आमच्या आस्था रोटी बँकेचे पूर्ण टीम इथं उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करतो की असं अशी परिस्थिती कोणावर येऊ नये की असं जे ज्या पोरांचे आई वडील नाही आहेत त्यांना रस्त्यावर सोडणं किंवा हे करणं. पण आस्था रोटी बँक नेहमीच अशा लोकांना मदत करते की जिथे कोण नाही तिथे, जिथे कमी तिथे आम्ही, असं हे आस्था फाउंडेशनचं नेहमीच एक ब्रिक वाक्य वाक्य आहे. मी सर्वांना आनंद चतुर्दशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. गणपती बाप्पा! चला.
योगेश अंबादास पवार. त्यांनी अंबादास.